किती नागरिकांची उपस्थिती राहणार आहे आणि काय नियोजन करण्यात आलं आहे?
आणि कसं नियोजन आहे?
देशभरामध्ये प्रभू श्रीरामाच्या अयोध्येमध्ये विराजमान होण्याच्या औचित्यपर आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ यांच्या सूचनेनुसार की आपल्याला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कार्यक्षेत्रामध्ये काही चांगल्या पद्धतीने अध्यात्मातून प्रभू श्रीरामाचा त्या ठिकाणी विचाराचा जागर करता येईल का, त्या अनुषंगाने पण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं आयोजन 16 ते 20 या 5 दिवसाच्या दरम्यान आपण चाळीसगावमध्ये केलं आहे. त्यामुळे मला आनंद वाटतो की पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकरांच्या नंतर सगळ्यात जास्त मंदिराचा जीर्णोद्धार असेल, त्या ठिकाणी धर्म, देव, देश आणि त्याच्यातून संस्कृती आणि पुढे आमचा राष्ट्र पुढे नेता येईल का, आणि म्हणून राष्ट्र मंदिराकडे, राम मंदिराकडे जो त्या ठिकाणी प्रवास त्या ठिकाणी होतोय, राम मंदिराचा राष्ट्र मंदिराकडे, त्या अनुषंगाने या कथेचं आयोजन आपण केलं आहे. आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली जळकेकर, आमचे पारोळा एरंडोल विधानसभेचे निवडणूक प्रमुख करणदादा पवार, आमचे तालुक्याचे जळगाव ग्रामीणचे अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल चौधरी, आम्ही शहराचे पारोळ्याचे अध्यक्ष दीपकजी अनुष्ठान पदाधिकारी कार्यकर्ते आज त्या अनुषंगाने आमच्या नेत्यांच्या सूचनेने नियोजन केलं आहे. आणि जिल्ह्यामध्ये हा एक कुंभ की ज्याच्यातून एक अध्यात्माचा जागर होणार आहे आणि त्याच्यातून प्रभू श्रीरामाच्या प्रतिकृतीचं आपण त्या ठिकाणी मोझॅक आर्टच्या माध्यमातून एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं देखील त्या ठिकाणी आपण साकारलेली एक नियोजन केलेलं आहे.
दादा, किती दिवसांचा सोहळा आहे आणि किती कार्यक्रम, किती लोक उपस्थित राहतील अंदाजे आज?
कुठं कार्यक्रम होणार आहे, काय होणार आहे?
5 दिवसाच्या या सोहळ्यामध्ये 40 एकरामध्ये कथा होणार असून 80 एकरामध्ये पार्किंगचं नियोजन केलेलं आपण आहे. साधारणतः भक्त भाविक जेवढे येतील तेवढे त्याचं आपण नियोजन केले, ते किती येतील काय येतील पण आपण बघतोय पोलीस प्रशासनाचा अंदाज असा आहे की 7-8 लाख लोकांपर्यंत भाविक भक्त त्या ठिकाणी येतील आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण 40 एकर कथेला आणि 80 एकर पार्किंगचं 30 LED स्क्रीनसह आपण बाकी सर्व व्यवस्था आयोजन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला असं वाटतं की सगळ्या सेवेकरी असतील, अध्यात्मातले परिवार असतील, त्यासोबत समविचारी संघटना संस्था असतील, आमच्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील किंवा पक्षाच्या पलीकडे जाऊन अध्यात्माचं काम करणारा सगळा परिवार, असा सगळ्यांना सोबत घेऊन या कथेचं आपण नियोजन केलेलं आहे. पारायण ज्ञानेश्वर माऊली जळकेकर यांच्या शुभ हस्ते आज करणदादा पाटील जे पारोळा एरंडोल विधानसभेचे निवडणूक प्रमुख आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराजांच्या शुभ हस्ते आज अल्पसंख्याक आघाडीचे असतील, त्या ठिकाणी काही तेली समाजाच्या मंडळाचे अध्यक्ष असतील, अशा विविध वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे प्रवेश होत आहे. गेल्या प्रत्येक आठवड्यामध्ये कोणी नगरसेवक असेल, काँग्रेसचा तो सुपडा साफ झाला, एकमेव एरंडोलचा नगरसेवक, त्याचाही प्रवेश माननीय नामदार गिरीश भाऊ यांच्या हस्ते भडगावला त्या ठिकाणी झाला आहे. बावनकुळे साहेब त्या ठिकाणी होते. आणि मला असं वाटतं की भाजपामध्ये या ठिकाणी प्रवेश जो होतोय आज अल्पसंख्याक कार्यकर्त्यासह, खऱ्या अर्थानं मोदीजींचा सबका साथ सबका विकास त्या ठिकाणी जो नारा दिला आहे त्याला धरून अनुसरून सबका प्रयास आज या ठिकाणी करण्याचा आणि प्रवेशाचा त्या ठिकाणी कार्यक्रम होतोय.
Okay sir, thank you.
तारखेपासून आपल्या सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्राचा वस आणि वारसा असणाऱ्या आपल्या चाळीसगाव नगरीमध्ये, जी चाळीसगाव नगरी वाल्मिकजींची जन्मभूमी म्हणून ओळखल्या जाते, गणितज्ञ भास्कराचार्यांची भूमी म्हणून ओळखल्या जाते, अशा पवित्र पावनभूमीमध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या निमित्ताने जे अयोध्येमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये मंदिर उभं राहत आहे, त्या निमित्ताने आमचे नेते महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या की आपापल्या परिसरात आपण धार्मिक आध्यात्मिक कार्य केले पाहिजे आणि तेच भाऊंच्या विचारांचा वसा पुढे माननीय उन्मेषदादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवरांना, सर्व भाविक भक्तांना, सर्व पंथांच्या सर्व प्रमुखांना आणि त्यांच्या भक्तगणांना विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने त्या शिवमहापुराण कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा.